करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
सक्रिय राजकारणामध्ये नेहमीच त्याच्यामध्ये असेल. सहकारी संस्था असतील, ग्रामपंचायत असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्याच्यामध्ये मी सक्रिय म्हणून काम करेल. माझा गट त्याच्यामध्ये सक्रिय करून काम करेल. नेहमीच मला वाटतं, एक गरुड झेप घ्यायची असेल तर दोन पावलं मागे यायला लागतात आणि या दोन पावलं येण्यामध्ये माझे जे जवळचे लोक आहेत, ज्या लोकांनी मनापासून माझ्यावर प्रेम केलं, ज्या लोकांनी मनापासून मला सहकार्य केलं, त्या लोकांचं मी खूप ऋणी आहे. आणि त्यांचं मी एवढंच सांगू शकतो की मी 7 मेचं मतदान झाल्यानंतर 8 मेला चेतन नरके ग्राउंडवर असणार आहेत. कविता आहे. विझलो जरी मी आज, हा माझा अंत नाही, पेटन उद्या नव्यानं, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उत्संत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळ्यांना पावलांना पसंत नाही. मला.